ठाकरेंना शरद पवारच मुख्यमंत्री करतील असं चंद्रकांत खैरे बोलले. कुठेतरी आपसातच त्यांचं सुखदुःख शिजून राहिलं आहे, Congress ला काहीतरी दुर्लक्ष केलं.
नाही नाही यामध्ये काही प्रत्येक नेता आपल्या पक्षाच्या संदर्भात बोलत असतो. आपल्या नेत्याच्या संदर्भात प्रत्येकाची भूमिका त्या दृष्टीनं असते आणि नेत्यांना वाटतं की आपला माणूस मुख्यमंत्री, आपला नेता मुख्यमंत्री व्हावा, स्वाभाविक आहे. पण हा निर्णय महाविकास आघाडी एकत्र लढल्यानंतर हा निर्णय एकत्र बसून घेऊ निवडणुकानंतर. आणि पवारसाहेबांची भूमिका जी आहे त्या भूमिकेतून जर आपण बघितलं तर हे खरं आहे की आत्तापर्यंत ज्या आघाड्या किंवा युती आहे त्यामध्ये ज्यांच्याकडे जास्त आमदार आहे त्याबद्दल निर्णय त्या बाजूला होत असतो. परंतु महाविकास आघाडीमध्ये आमच्यामध्ये हा निर्णय आमचे हायकमांड घेत असतात आणि हायकमांडनी जो निर्णय दिला तो सर्वांना मान्य असतो. मुख्यमंत्री महाराष्ट्राचा कोण असावा हे मल्लिकार्जुन खरगे साहेब, राहुल गांधीजी आणि सोनिया गांधीजी ठरवतील.